दिग्रस तालुक्यातील मौजा फेट्री शेत शिवारांमध्ये अवैध हजारो गौण खनिजाचे उत्खनन. मौजा फेट्री गट नंबर अकरा दोनची ए टी एसद्वारे शेत शिवारातील गौण खनिजाची मोजणी करण्याची निसर्गप्रेमींकडून मागणी. दिग्रस तालुक्यातील मौजा फेट्री गट नंबर अकरा दोन या शेत शिवारामध्ये अनेक दिवसांपासून महसूल विभागाची दिशाभूल करून कमी दराने पन्नास ते शंभर रॉयल्टी चलान काढून प्रत्यक्षात मात्र एका दिवसाचे पन्नास ते शंभर ट्रॅक्टरने दोन खनिजाचा माल नेण्यात येतो व हीच रॉयल्टी चार ते पाच दिवस वापरून पाच ते सात पटीने अवैध बेकायदा गौण खनिजाची विक्री करून महसूल विभागाला चुना लावण्याचे काम बेकायदा गौण खनिजाची विक्री धारक करीत आहेत. होणारी राष्ट्रीय संपत्तीची लूट महसूल विभागाने वेळीच थांबवावी व मौजा फेट्री या शेत शिवारामधील गट नंबर अकरा दोनची ए टी एस द्वारे मोजणी करून संबंधित महसूल विभागाची दिशाभूल करून कमी रॉयल्टी दाखवून हजारो ब्रासचे अवैध उत्खनन करणाऱ्या राष्ट्रीय संपत्तीची होणारी लूट तहसीलदार दिग्रस यांनी थांबवावी अशी मागणी निसर्गप्रेमी यांच्याकडून होत आहे. Bureau report, news today twenty four, Digras.